आधुनिक पालकांचा संयम कमी झालाय. बदलत्या जीवनशैलीचे दुष्परिणाम शरीरावर आणि नातेसंबंधांवर होत आहेत. त्यामुळं पालकांनी मुलांना सांगण्याआधी स्वतःच्या वर्तनात बदल करणं गरजेचं आहे, असा सल्ला पुण्यातील मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राच्या संचालिका मुक्ता पुणतांबेकर यांनी दिला. इचलकरंजीतील आपटेनगर वाचन मंदिरानं आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत त्या बोलत होत्या. दरम्यान महिलांमध्ये व्यसनाधीनता वाढत असल्याचंही त्यांनी सांगितलं. इचलकरंजीतील शतकोत्तर रौप्य महोत्सवी आपटे वाचन मंदिराची 52वी वसंत व्याख्यानमाला सुरू आहे. व्याख्यानमालेच्या तिसऱ्या दिवशी प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चारुदत्त कुलकर्णी यांनी प्रवास व्यसनमुक्तीचा या विषयावर मुक्ता पुणतांबेकर यांच्याशी संवाद साधला. पु ल देशपांडे यांच्या 1 लाख रुपये देणगीतून 1980 साली पुण्यात मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र उभारल्याचं सांगत पुणतांबेकर यांनी या केंद्राचा प्रवास सांगितला. व्यसनमुक्ती ही आयुष्य जगण्याची संधी आहे, हे मुक्तांगण परिवारात आल्यावर प्रत्येकजण स्वीकारतो. त्यातून अनेकांचं पुनर्वसन झालं असून तडीपार गुंड, गँगस्टर सुधारून मुक्तांगणच्या सेवेत आले आहेत. या केंद्रात व्यसनमुक्तीसाठी दिल्या जाणाऱ्या उपचारापेक्षा प्रेम आणि आधार उपयोगी पडतो. त्यामुळे या केंद्राच्या माध्यमातून गेल्या 38 वर्षात सुमारे 30,000 व्यक्ती व्यसनमुक्त झाल्या आहेत. दुसरीकडे सध्या अति मोबाईल वापरामुळे आजारांचं प्रमाण वाढतंय, तर महिलांमध्येही व्यसनाचं प्रमाण वाढत असल्याचं मुक्ता पुणतांबेकर यांनी सांगितलं. यावेळी चौंडेश्वरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष DM Kasture, Adinath बँकेचे अध्यक्ष सुभाष काडाप्पा, सुजित सौंदत्तीकर यांच्यासह ग्रंथालयाचे पदाधिकारी उपस्थित होते.